आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टी पुरंदर सदस्य नोंदणी अभियान भारतीय जनता पार्टी सासवड युवा मोर्चाच्या वतीने जयप्रकाश चौकात राबवण्यात आला. यावेळी पुरंदर व हवेलीमधून पन्नास हजाराच्या पुढे क्रियाशील सभासद भारतीय जनता पार्टीचे असतील असा विश्वास पुणे जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष साकेत जगताप, सासवड नगराध्यक्ष संतोष जगताप, पुरंदर तालुका उपाध्यक्ष दिलीपांना कटके, सासवड शहर उपाध्यक्ष अमोल जगताप, युवा मोर्चाचे हनुमंत काळाने, सासवड शहर अध्यक्ष प्रतीक म्हेत्रे तसेच सासवड शहरातील भारतीय जनता पार्टीचे सर्वच सेलचे पदाधिकारी यांनी सांगितले. यावेळी सदस्य नोंदणीला युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे असे साकेत जगताप व संतोष जगताप यांनी सांगितले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
येत आहे. त्या अभियानासाठी आज जी सुरुवात झालेली आहे आणि आम्ही विधानसभेच्या पुरंद पुरंदर विधानसभेच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास हजार सदस्य नोंदणी करून घेऊ हे उद्देश या ठिकाणी आम्ही पार करणार आहे. माझे या माध्यमातून सर्वांना एकच सांगणं आहे की आम्ही एक जो नंबर आहे अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो दोन हजार चोवीस या नंबरवर मिस कॉल दिल्यानंतर एक लिंक आपल्याला मेसेजद्वारे प्राप्त केली जाते येते. ती लिंक आपण ओपन करून त्या लिंकमधली माहिती जर भरली तर आपण भाजपचे क्रियाशील सदस्य होऊ शकता. याकरता आपण या आत्ता जो सांगितलेला नंबर आहे अठ्ठ्याऐंशी डबल शून्य डबल शून्य दोन हजार चोवीस या नंबरवर मिस कॉल द्यावा व भाजपचे सदस्य व्हावे हीच आपल्याला आग्रहाची विनंती.
सासवड या ठिकाणी पुणे जिल्हा भाजपा युवा मोर्चा व पुरंदर तालुका भाजपा युवा मोर्चा यांच्या वतीनं पुरंदर हायस्कूल असेल, वाघेरे हायस्कूल असेल आणि सासवड शहर या ठिकाणी सदस्य अभियान योजना चालू केलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार नवीन सदस्य नोंदणी अभियान तालुक्याला पन्नास हजाराचं लिमिट त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि पन्नास हजाराच्या वर या पुरंदर तालुक्यातून सभासद नोंदणी होणार आहे. तरी सर्वांनी आपल्या जो मिस कॉल द्यायचे अठ्ठ्याऐंशी ड डबल झिरो डबल झिरो दोन हजार वर मिस कॉल देऊन ती मेसेजमध्ये लिंक येईल, ती लिंक उप त्यामध्ये आपली माहिती भरून भाजपचे सदस्य व्हा असं आव्हान या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना करण्यात येत आहे. धन्यवाद.
आज संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने मेगा ड्राईव्ह सब सदस्य नोंदणी अभियान घेण्यात आलेलं आहे. आज संपूर्ण राज्यामध्ये आज मेगा ड्राईव्ह युवा मोर्चा खरं तर देवेंद्रजी फडणवीस साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर बावनकुळे साहेब, त्याचबरोबर विक्रांतजी पाटील साहेब आणि जे युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष असतील अनुपदादा मोरे असतील, त्याचबरोबर आमचे पावसकर जे असतील आणि जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा दक्षिणमध्ये प्रत्येक तालुक्यावाईज, प्रत्येक मंडलवाईज पाच पाच कार्यक्रम युवा मोर्चाच्या वतीने मेगा ड्राईव्ह घेण्यात आलेला आहे. तर सर्वसामान्य लोकांपरापर्यंत कॉलेज असतील तर आज पुरंदर तालुक्यामध्ये वाघेरी कॉलेज आहे, पुरंदर कॉलेज आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नवीन मत मतदारांची सभासद नोंदणी अभियान आज करण्यात आलं. आज या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित या सासवड शहराचे अध्यक्ष संतोष काका जगताप, युवा मोर्चाचे अध्यक्ष दिलीपबाप्पा कटके, त्याचबरोबर संतोष बापू जगताप, तालुक्याचे उपाध्यक्ष अमोलजी जगताप, सासवड शहराचे सरचिटणीस प्रतीकजी मेत्रे, त्याचबरोबर सरचिटणीस हेमंतजी कुंभार असतील, रणवरे असतील, त्याचबरोबर आमचे गायकवाड साहेब असतील, गिसरे असतील, आमचे काळाने असतील, त्याचबरोबर आमचे सासवड शहराचे अनिकेत जगताप असतील, पियुष जगताप असतील, अभिजित असेल, ओम असेल, अशा अनेक कार्यकर्त्यांनी आज खरं तर सकाळपासून वाघेरी कॉलेज म्हणा, पुरंदर कॉलेज म्हणा, त्या ठिकाणी युवकांच्या प्रत्येक ठिकाणी जाऊन सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. तर या पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर असेल, दौंड असेल, भोर असेल, त्याचबरोबर बारामती असेल, मुळशी असेल, खडकवासला असेल, या पूर्ण जिल्ह्यामध्ये जोरदार युवा मोर्चाच्या माध्यमातून हे नवीन सभासद नोंदणी अभियान या ठिकाणी चालू आहे आणि तालुक्याला प्रत्येकी म मंडलाला चार हजार आणि तालुक्याला दहा हजार असं नोंदणीचं अभियानाचं टार्गेट त्या ठिकाणी दिलेलं आहे. तसंच संपूर्ण जिल्ह्याला एक पन्नास हजाराचं टार्गेट या ठिकाणी दिलेलं आहे. तर एक भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून आम्ही ते सर्व टार्गेट आज या ठिकाणी पूर्ण करणार आहोत, एवढं मी बोलतो. आणि आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत जाऊन आमचे सर्वच इथं या ठिकाणी फादर बॉडीचे सुद्धा काही सर्व पदाधिकारी आहेत, त्यांचं मी आभार मानतो की कमी वेळामध्ये तुम्ही सकाळपासून जो एक युवा मोर्चाचा ग्राउंड लेवलपर्यंतचा जो ड्राईव्ह आहे तो यशस्वीरित्या पार पाडत आहात. तर दिवसभरामध्ये सकाळपासून तालुक्यामध्ये प्रत्येक बूथ वाईज काहीतरी शंभर दोनशे मंडलामध्ये तीनशे नोंदण्या चालू आहेत, तर एक जास्त प्रमाणात होईल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि युवकांबरोबर ज्येष्ठ नागरिकसुद्धा युवा मोर्चाचे जे पदाधिकारी आहेत नाव नोंदणी करून घेत आहेत. तर अनेकांना नवीन मतदार होण्यासाठी जो भारतीय जनता पार्टीचा नंबर आहे, म्हणजे यावरती मिस कॉल दिल्यानंतर आपण सभासद होणार आहात, अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो दोन हजार चोवीस हा नंबर आपण जर मिस कॉल दिला तर आपल्याला एक लिंक येते आणि लिंक आल्यानंतर आपण ती लिंक त्या मॅसेज आल्यानंतर ओपन केल्यानंतर ती लिंक पूर्ण भरायची आहे, फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुमचं एक भारतीय जनता पार्टीचं कार्ड तुम्हाला या ठिकाणी मिळेल. त्याचबरोबर आमचे सासवड शहराबरोबर पदाधिकारी ग्रामीणचे बी आमचे आंबोडीगावचे सरपंच युवराजजी बोरकर असतील, बिवडीगावचे आमचे मोकाशी असतील, सर्वच जण आणि इथं उपस्थित पत्रकार बंधू बी या कार्यक्रमाला नोंदणी सदस्याला उपस्थित आहेत. मी सगळ्यांचे आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.